खरं म्हणजे या ठिकाणी सातू साधू हत्याकांड हे पूर्ण देशातलं अत्यंत गाजलेलं आणि संवेदनशील अशा प्रकारचे ते प्रकरण होतं. असं असताना या ठिकाणी भाजपच्या पालघर जिल्ह्यातील भाजपच्या जिल्हा अध्यक्षांनी अति आत कसं आहे की ते त्याच्या म्हणजे त्याच्यामध्ये जो काही एक अति आत्मविश्वास आहे, अहमपणासारखा प्रकार असल्यामुळे आणि अशा ठिकाणी ज्यांच्यावरती ब्लेम आहे आणि अशा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी BJP त प्रवेश घेणं हे BJP च्या दुस धोरणामध्ये न बसणारं आहे. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपासून आर एस एसपासून सगळ्यांचे विरोध असताना सुद्धा ह्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने जो निर्णय घेतलेला हा अत्यंत BJP साठी घातक अशा प्रकारचा निर्णय आहे. पण परिणामस्वरूप त्यांच्या श्रेष्ठींना कळल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे आपला एक यू-टर्न घेतलेला आहे. परंतु पक्षाच्या दृष्टीने एक नामुष्की आहे एका कार्यकर्त्याच्या अति आत्मविश्वासामुळे आणि अहमपणामुळे. आता काय की भाजपमध्ये कसं की वरिष्ठांचा काय दृष्टिकोन मला माहिती नाही, परंतु या ठिकाणी काही कार्यकर्ते भाजपमध्ये नवीन काय म्हणतो वॉशिंग मशीन आणतात आणि त्या ठिकाणी क्लीन करून टाकतात, तसा प्रकार आहे आणि जे होत आहे ते चुकीचे होत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.